सरकारने सुरू केलेल्या लाडकी बहीण योजनेला राज्यात प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रात महायुतीला प्रचंड फटका बसला होता. आगामी विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून महिला मतदारांना आकर्षित करण्यासाठी ही योजना त्या ठिकाणी आणण्यात आली आहे. अल्पावधीतच या योजनेला आणि त्यामुळे महायुती सरकारला प्रचंड प्रसिद्धी देखील त्या ठिकाणी मिळत आहे. या योजनेचा प्रचार आणि प्रसारासाठी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री राज्यभर दौरे करत आहेत. परंतु ज्या योजनेची इतकी चर्चा होते आहे, ज्या योजनेला इतकी लोकप्रियता मिळत आहे, ही योजना महाराष्ट्रात राबवण्याची संकल्पना महाराष्ट्राच्या माजी ग्रामविकास मंत्री pankaja munde यांची असल्याचे समोर आले आहे. त्या संदर्भातील अधिकृत वृत्त दिव्य मराठी यांनी प्रसिद्ध देखील केले आहे. मध्य प्रदेशच्या प्रभारी असलेल्या pankaja munde यांनी महाराष्ट्रात मध्य प्रदेशच्या धर्तीवर लाडकी बहीण योजना राबवावी असा सरकारला का आग्रह धरला होता, हेच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. नमस्कार, मी सोमनाथ आणि तुम्ही पाहतात Insight Marathi. मध्य प्रदेशात प्रचंड यशस्वी आणि लोकप्रिय ठरलेल्या लाडकी बहिणा योजनेच्या धर्तीवर महाराष्ट्रात देखील लाडकी बहीण योजना राबवण्याची मागणी भाजपच्या राष्ट्रीय सचिव असलेल्या pankaja munde यांनी सरकारकडे केली होती आणि त्या संदर्भातला सविस्तर आराखडा देखील त्यांनी शासनाला सादर केला होता. परंतु तेव्हा भाजप आणि संपूर्ण महायुती सरकार सत्तेच्या प्रचंड धुंदीमध्ये होतं आणि आपण महाराष्ट्रात 45 पेक्षा जास्त जागा जिंकू असा विश्वास भाजपला होता. नरेंद्र मोदी यांचा चेहरा आणि धार्मिक ध्रुवीकरण आणि राम मंदिराच्या मुद्द्यावर आपल्याला मते मिळतील असा भाजपचा समज होता. परंतु लोकसभा निवडणुकीत नरेंद्र मोदींचा करिश्मा तसेच इतरही काही गोष्टी भाजपच्या विरोधात गेल्याचे सांगितले जाते. या उलट मोदींमुळेच महाराष्ट्रात भाजप सेनेच्या जागा कमी निवडून आल्याचे देखील बोलले गेले. महाराष्ट्रात नरेंद्र मोदी यांच्या ज्या ज्या ठिकाणी सभा पार पडल्या त्या प्रत्येक ठिकाणी भाजपच्या उमेदवाराचा पराभव झाल्याचे बघायला मिळाले आहे. बीड लोकसभा निवडणुकीमध्ये मुस्लिम मतदार हा pankaja munde यांच्या पाठीशी होता. gopinath munde यांना देखील मुस्लिम मतदारांची कायमच साथ मिळाली होती. परंतु नरेंद्र मोदी यांची अंबाजोगाई येथील सभा पार पडल्यानंतर नकारात्मक असं वातावरण त्या ठिकाणी तयार झाल्याचं बघायला मिळालं आणि बीड जिल्ह्यातील सबंध मुस्लिम समाजाने गोपीनाथ मुंडे थे तब की बात अलग थी असं सांगत पंकजांच्या विरोधात मतदान केले. त्याचा फटका बसल्यामुळे pankaja munde यांचा निसटता त्या ठिकाणी पराभव झाला आणि एकूणच महाराष्ट्रात बीजेपीसह संपूर्ण महायुतीला त्याचा प्रचंड फटका बसल्याचे समोर आले. त्यामुळे विधानसभा निवडणुकीत मोदींचा करिश्मा चालणार नाही, तसे धार्मिक ध्रुवीकरण देखील त्या ठिकाणी शक्य होणार नाही अशा बाबींचा अंदाज भाजपच्या नेतृत्वाला आला आहे. त्यामुळेच महाराष्ट्रामध्ये लोकप्रिय योजनांचा धडाका देखील लावून दिला जात आहे.
आणि तसेच अशा योजनांच्या प्रचारासाठी आणि प्रचारासाठी त्या ठिकाणी संपूर्ण राजकीय तसेच प्रशासकीय यंत्रणा देखील त्या ठिकाणी कामी लावली जात आहे. मध्य प्रदेशात लाडकी बहीण योजना प्रचंड यशस्वी झाली होती. त्या ठिकाणी देखील भाजपचा पराभव होईल असे सांगितले जात होते. मात्र लाडकी बहीण योजनेमुळे पारडं फिरलं आणि भाजपला त्या ठिकाणी प्रचंड यश मिळालं. भाजपने विधानसभा पाठोपाठ त्या ठिकाणी लोकसभा देखील जिंकली होती. तेव्हा मध्य प्रदेशच्या प्रभारी म्हणून pankaja munde ह्या त्या ठिकाणी काम पाहत होत्या. मध्य प्रदेशातील एकूणच राजकीय परिस्थितीचा त्यांना त्या ठिकाणी अंदाज आला होता. त्यामुळे हीच योजना महाराष्ट्रात देखील लागू करावी अशी मागणी pankaja munde यांनी भाजपच्या कोर कमिटीमध्ये केली होती. मात्र तेव्हा pankaja munde यांची मागणी भाजपने मान्य केली नाही. परंतु लोकसभा निवडणुकीत दारुण पराभव झाल्यानंतर महाराष्ट्र सरकारला अखेर त्या ठिकाणी जाग आली आहे आणि त्यामुळेच महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा त्या ठिकाणी करावी लागली आहे. परंतु pankaja munde यांच्या विनंतीवरून महाराष्ट्रात लोकसभे अगोदर जर लाडकी बहीण योजना लागू केली असती तर महाराष्ट्रात भारतीय जनता पार्टीचा दारुण पराभव झाला नसता असे सांगितले जाते. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत महायुतीला लाडकी बहीण योजनेचा फायदा होईल का, या संदर्भात तुम्हाला काय वाटते हे कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्की कळवा. आमच्या Insight Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.